हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता मी गेले होते केडगावला, कारण हे झाल्यापासून ना ताई जेवत पण नव्हती, लय टेन्शनमध्ये होती, जेवत नव्हती, काय नव्हती आणि तिची अशा अवस्था, त्याच्यामुळं ना तिला तिकडे जाणं गरजेचं होतं. म्हणून आदल्या दिवशी मी, रोहिणी, मम्मी आम्ही गेलो होतो आणि त्यानंतर मग तिथं मी मुक्काम केला. 1-2 दिवस मी तिथं राहिले आणि त्यानंतर मम्मी पण घेऊन आली. आणि नंतर मग मला फोन आला घरून की एमर्जन्सी म्हणून तू पण ये. तर मग मी इथं गाडीला बसलेले आणि केडगाव ते बारामती मी एकटीने प्रवास केला होता ट्रेनचा. तर आता मी इथे ताईकडे 2 दिवस राहिले. मम्मीला न रोहिणीला, म्हणजे रोहिणीला ड्युटी होती त्याच्यामुळे तिला जावं लागलं. ती म्हटली की आम्ही जातो आणि तू राहा, मग तू आहे तर तू राहा ताईपाशी, तिला खाऊ पिऊ घाल, तिची काळजी घे, तिला समजाव वगैरे. तर 2 दिवस मी तिथं राहिले. व्हिडिओ काय मला तिथं शूट करू वाटलं नाही, त्याच्यामुळे मी काय व्हिडिओ वगैरे शूट केला नाही. आणि त्यानंतर मी निघाले होते दुसऱ्या 2 दिवसांनी. तर आता मी इथे ट्रेनमध्ये आहे, एकटीच बसलेले. तर एकटीचाच प्रवास चालू होता ट्रेनमध्ये. तर आता मी चाललेली आहे बारामतीला. तर 8-8:30 वाजता केडगाववरून जी ट्रेन येते ती बारामतीला 10 वाजता येते. तर आता ट्रेन आपली आलेली आहे बारामती स्टेशनला. तर तिथून मला घ्यायला आले होते, रोहिणी आली होती. तर आता चला घरी जाणार आहे. तर त्याच्या अगोदर त्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे की इमर्जन्सी काय होती. तर घरामध्ये खूप खूप राडा चालला होता. तर बॅड न्यूज अशी होती की बाळ आजारी पडलं होतं. बाला, ए बाबू, इथलं बघ, इथलं बघा, इथलं बघा, का झालं बालू? लावलंय सलाईन बघा, एवढीशा हाताला सलाईन लावलंय बया, कसं व्हायचं? तोंडात चाटती वय, तोंडात कशाला चाटती ग, कशाला ग चाटती तोंडात? का ग याला करती? काय झालं, काय झालं तुम्हाला बाळा, काय झालं हाताला?
म्हणा मी आईस्क्रीम खात होते.
आईस्क्रीम खाईन, काय काय खाईन.
मी येण्यावानी करत होते.
झाले मग कफ झाले का, झाले का कफ?
मम्म्या.
वा बाळा, बोल वाटतंय, बोल वाटतंय.
कुमीजून गेले.
कोमेजून बघ ना, तिचं हसणंच गेलं.
गेलं हसणं ग तिचं बाळाचं हसणं गेलं ग सगळं.
आणि सारखं हसायचं. दुखणं तर म्हणते त्याला. गो माझ्या चोन्याला कुणी ग, मग चोन्याला कोण ग?
कोण ग? अगं कोण कोण?
<coughs> कसं ग रडली का ग सलाईन लावताना? लय रडली ना?
लय रडली, ही बी रडत होती बाहेर.
मग आपलं इंजेक्शन देताना किती हे होतं. मी इंजेक्शन देतच नव्हती पोरांना, मम्मीकडे द्यायची.
मी ह्यांना लय पाठवलं मी नाही
मग भीती वाटते ना, ती किती डेंजर वाटते.
चला.
चला जाऊ का मग? त्यानंतर घरी आलो, मम्मीचा चालला होता स्वयंपाक, गॅस संपला होता आणि सगळं स्वयंपाक चुलीवरती, डबा द्यायचा होता स्नेहाला बाळाला, तर त्यासाठी स्वयंपाक वगैरे चालला होता.
करते इथं चपात्या. स्वयंपाक चाललाय, गॅस गेला ना.
मम्मीला मी मदत केली. मग नंतर चुलीवरचा स्वयंपाक. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात?
बुबूच्या
आता आम्ही आलोय दवाखान्यात, बाळाला ॲडमिट केलेलं आहे दवाखान्यामध्ये, हॉस्पिटलमध्ये. आम्ही आलो हॉस्पिटलला आता. त्याची मम्मी गेली आता आंघोळीला आणि आम्ही आलोय त्याच्यापाशी, बाळापाशी. मम्मी बाळाला जेवण चारते. हॅलो
अरे
काच कोती काच कोती काच कोती आज का कोती.
खाशी नाही केलायची बाबू. ए ए बुबू ये, बुबू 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 ये, बुबू ये, बुबू ये, बुबू आला रे, बुबू आला रे, बुबू ये, बुबू ये,
चुप चुप चुप. बुबू येतो, बुबू येतो, बुबू येतो. तर आता हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे आम्ही. बाळाला आज म्हणजे आधीपासून थोडा थोडा ताप येत होता आणि तिला तसं दवाखाना चालूच होता,
बुबू ये, बुबू ये,
पण नंतर मग तो तापच राहीना, हळूहळू हळूहळू वाढत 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 जातो येतोय जातो येतोय असं व्हायला लागलं.
बुबू ये, बुबू ये,
<laughs>
बुबू ये,
बुबू या, या बुबू या, बुबू या.
बुबू ये, आला बुबू, आला बुबू, आला. ये बुबू, ये, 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 बुबू ये, बुबू ये, बुबू, बुबू ये.
तर हॉस्पिटलमध्ये मागच्या 2-3 दिवसापासून, 3 दिवस झाले पूर्ण हॉस्पिटलमध्ये, आज चौथा दिवस आहे. आणि बाळाला काय होतंय तर बाळाला ताप येत होता आणि कफ झाले छातीमध्ये भरपूर, सर्दीने छातीमध्ये कफ झाले. तिला आईस्क्रीम वगैरे काहीतरी चारलं होतं, गरम होते म्हणून. तर एवढीशा बाळाला आईस्क्रीम वगैरे कशाला चारायचं ना, तर त्याच्यामुळे तिला जास्त कफ झाला आणि ताप येत होता 2-3 दिवसा अगोदरपासून, जात येत होता. आणि त्याच्यामुळे तिच्या पेशी वाढल्या, पांढऱ्या पेशी त्या वाढल्या होत्या. तर आता हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे आम्ही. आणि तिकडून आम्ही तिकडे गेलो होतो ताईकडं, तेव्हापासून तिला हॉस्पिटलाइज केलं होतं त्या दिवसापासून संध्याकाळी. मग तिथे रक्त वगैरे सगळं आता एवढीशा एवढीशा हाताला लावलेले सलाईन, एक हाताला झालं की दुसऱ्या हाताला लावलेले. कसं एकदम 5 दिवस हॉस्पिटलमध्ये आणि ते सलाईन लावायचे, औषधं, इंजेक्शन, रक्त टेस्ट, हे सगळं त्याच्यामध्ये चालू आहे. तर कसं एवढूशा जीवाला होत असेल काय. आता बसले खेळते, त्याची मम्मी गेली. मम्मी आणि मीच राहणार होते हॉस्पिटलमध्ये, पण आम्हाला तिकडं जायचं होतं, तिकडं पण जाणं गरजेचं होतं. त्याच्यामुळे आम्ही तिकडं गेलतो. त्याच्यामुळे मग माझ्या आजीला आणि स्नेहाला हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं. भैया दिवसभर असायचा, रोहिणी पण यायची, भैया यायचा, दादा यायचे दिवसभर. आम्ही पण 1-2 वेळा चक्कर मारायचो. तर आता कधी सोडतात काय माहिती. काय चाललंय बाळाचं?
गाई गाई
गाई गाई करत बसते बाळ, गाई गाई करते. काय करताय, काय करताय,
गाई गाई आम्ही जेवण करतो, जेवण करतो.
जेवण करताय,
आता आम्हाला बरं वाटत.
काय करताय? बोल नाही बाबा बाबा बाबा,
झोप लावलं, झोप लावलं, झोप लावलं, सलाईन लावलं.
दाखव दाखव काय लावलंय. गो लावलंय वय.
मग त्याच्यातलं रक्त काढून
गो
लय दुखतंय ग आता, लय दुखतंय,
लय लल्ल ना, लय लल्लच होत.
लय आता दुखतंय ग,
आय ग आय ग, लय दुखतंय.
लय दुखतंय ग.
कसं बघतंय बघ ना ते, ते कसं बघती.
आता लय दुखतंय, ओके लय दुखतंय लय दुखतंय
आय ग, लय दुखतंय वय माझ्या बालाचं ग, माझ्या सोन्याचं.
आता. ताप येतोय मला,
ए सॉरी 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 सॉरी. लय आगाऊपणा करते, लय आगाऊपणा करते.
आता ताप येतो, ताप येतोय आता. मग भलं वाटा नाही, मग भलं पण वाटा नाही आता.
पाणी दे तिला. ती दुसरी तिची बाटली देऊ का?
आता भलं वाटा नाही,
बोलो नाही, बोलो नाही.
बोल का? नाही बाबा. नाही बाबा. नाही बाबा.
आज जाऊ गव्हाचा नाश्ता कवा करती?
बसून घ्या, बसून.
खायला घेतलं तिकडं बोलव, खायला घेतलं तिकडं बोलव.
तर आता चला, मी हे करतो, पाणी प्यायचं,
परत डॉक्टर आले, डॉक्टरीन आली, परत
रडायला लागली
औषध वगैरे पाजायला.
परत नेलं अजून.
नको पा तुला.
बाय बाय पिलू, टाटा
गेलं.
टाटा.
चल फिरायला जाऊ, चल फिरायला फिरायला.
कसं लढतंय, कसं लढतंय, कसं लढतंय?
पिलायच्या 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 दादा बी आता दुखतंय का? आता दुखतंय का?
दुखतोय वय.
नाही, कोणापाशी विचारून टाकायचं ना, पैसे दुखतंय. नाही, नाश्त्याला बी आणायचं नाही
ताप पण येत होता.
पुढं
आय ग, आय ग.
लय पाय दुखत होतं ग, लय पाय दुखत होतं, डोकं पण दुखत
पप्पी दे मला, पप्पी दे.
सांगायचं ना तिला मग.
मुआ. आता बरं वाटतंय, आता बरं वाटतंय.
बाय बाय. हा, आता थोडंसं बरं वाटतं.
एवढं म्हणजे दुखत होतं तरी रडली नाही, काय नाही, शांत आहे ना.
Bye bye.
येते मी का दूध दे आधी.
नंतर मग ताप उतरल्यावर वाढल.
बाय.
म्हणा बाय बाय.
चला.
मला बी बरं नसतं अगं, सारखे आजारी पडले.
चला आता. झोपते वय.
झोपी
हा हा, चालेल, झोपू आता. झोपा पिलू, पिलू झोपा.
झोपतो आता आम्ही, आता आम्ही झोपतो आता थोडीशी थोडीशी झोपतो, आराम करतो.
झोपा.
करतो आराम.
झोपा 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 झोपा. कसं करते.